शिवसेनेच्या माध्यमातून 400 भाविकांची मोफत शेगाव, घृष्णेश्वर आणि शिर्डी सहल. शिवसेनेच्या वतीने उल्हासनगर येथून नागरिकांसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही 3 दिवसीय भव्य धार्मिक सहलीचे आयोजन करण्यात आले. या सहलीत शेगाव येथील श्री गजानन महाराज, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग तसेच साईनगरी शिर्डी येथे देवदर्शनाचा लाभ सुमारे 400 प्रवाशांना मिळाला. ही सहल विजय चाहू पाटील यांच्या वतीने आयोजित करण्यात आली असून नागरिकांसाठी 7 बस व 4 फोर व्हीलर अशी मोफत प्रवास व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली होती. प्रवासासोबतच भाविकांच्या राहण्याची व भोजनाची संपूर्ण व्यवस्था मोफत करण्यात आली. त्यामुळे कोणताही खर्च न करता नागरिकांनी समाधानाने व भक्तिभावाने देवदर्शनाचा लाभ घेतला. हा उपक्रम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे, उल्हासनगर महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या माध्यमातून राबवण्यात आला. या संपूर्ण आयोजनात माजी नगरसेवक तथा स्थायी समिती सभापती उपशहर प्रमुख विजय चाहू पाटील, समाजसेवक रवी चाहू पाटील, नगरसेविका मीनाक्षी रवी पाटील आणि युवासेना कल्याण उपजिल्हा अधिकारी युवराज विजय पाटील यांचा सक्रिय सहभाग लाभला. धार्मिक भावना, सामाजिक बांधिलकी आणि सेवाभाव यांचा संगम असलेली ही मोफत 3 दिवसीय सहल नागरिकांसाठी स्मरणीय ठरली असून शिवसेनेच्या जनसेवेची परंपरा पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.
येतय का? अरे चला ना. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावण जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावून जण साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
हो रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
निघालो.
हा.
तुम्ही येता का?
ये.
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी.
वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी.
हो वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
निघालो.
हा.
तुम्ही येता का?
अहो, चला.
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भज.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शिवंबर न्यूजला सबस्क्राईब करा.